गार्लिक चीज टोस्ट करण्यासाठी मी बटर घेतलेला आहे, गार्लिक घेतलेले आहेत, कॅप्सिकम घेतलेलं आहे. मी ग्रीन कॅप्सिकम घेतलंय, तुम्ही येल्लो किंवा रेड कॅप्सिकम पण घेऊ शकता. चिली घेतलेलं आहे आणि कोथिंबीरला मी बारीक चिरून घेतलेला आहे. प्रोसेस चीज घेतलेला आहे आणि ब्रेड घेतलेले आहेत. सर्वात पहिले मी शिमला मिरचीला मधून कापून घेतलेला आहे. त्याच्या आतमधला जो बियांचा गर आहे त्याला कापून घेतलाय. आता मी ह्याचे बारीक बारीक पीसेस करून घेते. आता सर्व शिमला मिरचीला मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण हिरव्या मिरच्यांना बारीक चिरून घेऊया. आता आपल्या मिरच्या देखील बारीक चिरून झालेल्या आहे. आता आपण लसणाला बारीक चिरून घेऊया. लसणाला देखील बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण आपण बारीक चिरून घेतलेली आहे. आता या सगळ्यांना मी एका बाउलमध्ये काढून घेते. भाज्या कापून घेतलेल्या, जसं शिमला मिरची, लसूण वगैरे, हे मिरची आणि कोथिंबीर हे टाकून घेतलंय. आता ह्यात मी बटर घालून घेते एक मोठा चमचाभर. आपण जे प्रोसेस चीज घेतलेलं आहे ते श्रेड करून घेऊया. आपला प्रोसेस चीज पण चांगला मी श्रेड करून घेतला. आता या सगळ्यांना मी एकत्र करून घेते.
बटर घातल्याने कसं स्मूथ होतो आपला जो पेस्ट आहे तो एकदम स्मूथ होतो, म्हणून बटर घातले मी. आता ह्या सगळ्यांना मी एकत्र चांगलं करून घेतेय. पेस्ट बनवून झालेला आहे. यात मी कांदा नाही घातला कारण कांदा पाणी सोडतो, त्यामुळे मी कांदा नाही घातलाय. हे बघा, आपला पेस्ट असा चांगला चिकना असा झालेला आहे. हे बघा, असा तुम्ही देखील करून घ्यायचा. सर्वात पहिले तव्यांवर मी पहिले ब्रेड शेकून घेते. ब्रेड ब्रेड मी नुसतेच शेकून घेते, याच्यात मी बटर वगैरे काहीच घातलं नाहीये, कारण आपण जेव्हा मिश्रण केलं त्याच्यामध्ये बटर घातलेलं आहे, त्यामुळे आता मी बटर नाही घालत आहे, नुसते असेच शेकून घेते. थोडे लालसर होसपर्यंत मी शेकतेय. ब्रेडला मी तव्यावर चांगले शेकून घेतलेले आहेत. आता यावर आपण जो पेस्ट बनवलेला आहे ते टाकून घेते आणि ब्रेडवर स्प्रेड करून घेते. सारण जरा थोडं थोडंच घे टाकते मी. आता ब्रेडवर चांगला आपण पेस्ट जो आहे तो स्प्रेड करून घेतलेला आहे. आता गॅसवर पुन्हा एकदा ह्याला शेकून घेऊया. ब्रेडला मी तव्यावर टाकून घेतलेला आहे. आता ह्याला मी झाकून चांगलं शेकून घेते, म्हणजे आपला चीज मेल्ट होऊन जाईल. मी अगोदरच जे आपला पेस्ट आहे जे कमी स्प्रेड केलेला, कारण ते मेल्ट झाल्यावर ते ब्रेडच्या खाली येऊ शकतं, त्यामुळे थोडा मी कमीच लावला आणि कोपऱ्यामध्ये नाही लावला मी जास्त. दोन्ही साईडनी चांगलं ह्यांना मी शेकून घेतलेला आहे ब्रेडला. आता ह्यांना मी मधून कापून घेते.